तर काल देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार व तसेच उद्धव ठाकरे यांना फोन केला होता. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या संदर्भात हा त्यांनी फोन केला होता. त्यांनी विनंती केली होती की CP राधाकृष्णनजी यांना पाठिंबा द्यावा आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांशी चर्चा केली देवेंद्र फडणवीस यांनी. आता ते काय म्हणाले ते सुद्धा आपण बघूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी सन्माननीय उद्धव ठाकरे व शरद पवार यांना दोघांनाही कॉल केला, फोन केला आणि मी दोघांनाही विनंती केली की उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार CP राधाकृष्णनजी हे महाराष्ट्राचे मुंबईचे मतदार आहेत, आपले राज्यपाल आहेत, त्यामुळे महाराष्ट्राच्या एका मतदाराला तुमच्या दोन्ही पक्षांनी त्या ठिकाणी समर्थन द्यावं अशा प्रकारची विनंती मी त्यांना केली. आता यानंतर जर बघितलं तर उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना फोनवर काय म्हणलं ते सुद्धा फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिले. ते म्हणाले, आम्ही सगळ्यांशी चर्चा करू आणि तुम्हाला कळवू, असं उद्धव ठाकरे म्हणाले. आणि त्यानंतर शरद पवार हे देवेंद्र फडणवीस यांना काय म्हणाले हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. ते म्हणाले की शरद पवार म्हणाले की विरोधी पक्षाने उमेदवार उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत जावं लागेल, पण एक कर्तव्य म्हणून आणि या राज्यातला एक उमेदवार उभा आहे म्हणून मी त्यांना कॉल केला, असं संपूर्ण स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. आता या संपूर्ण प्रसंगाबाबत उद्धव ठाकरे यांची काही वेगळी प्रतिक्रिया अजूनही आलेली नाहीये, परंतु शरद पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये या संपूर्ण घटनेबाबत वक्तव्य केलेलं आहे आणि ते जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते काय संपूर्ण प्रसंग फोनवर ते काय म्हणाले, संपूर्ण गोष्टी या शरद पवार यांनी काय वक्तव्य केलेलं आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शरद पवार म्हणाले, त्यांनी मला कॉल केला होता, परंतु मी त्यांना सांगितलं की हे शक्य नाही. त्याचं कारण म्हणजे ते आमच्या विचाराचे नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यापेक्षाही महत्त्वाचं, झारखंडचे राज्यपाल होते ते, जेव्हा झारखंडचे राज्यपाल होते आणि राज्यपाल असताना झारखंडचे हे राज्य आदिवासींचे राज्य आहे, आदिवासींची संख्या तिथं जास्त आहे. तिथं मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्यावर एक केस झाली होती, त्यांनी संपूर्ण प्रसंग सांगितला आहे. त्यांच्यावर एक केस झाली होती, त्याच्या संबंधी व अन्य कामासाठी मुख्यमंत्री हे राज्यपालांना भेटायला गेले आणि तिथे भेटायला गेल्यानंतर CBI व अन्य आले आणि राजभवनातच राज्यपाल समोरच मुख्यमंत्र्यांना अटक केली. असं ऐतिहासिक उदाहरण यापूर्वी कधीही घडलेलं नाहीये. मुख्यमंत्री सांगत होते की राजभवनाच्या बाहेर मी येतो, मी घरी येतो तेव्हा मला अटक करा, राज्यपाल समोर किंवा राजभवनात अटक करू नका, परंतु तरी देखील अटक करण्यात आलं. हे सर्व हे राज्यपाल यांच्या समोर घडलं होतं.
असं त्यांनी संपूर्ण स्पष्टीकरण शरद पवार यांनी दिलेले आहे आणि त्यामुळे मी पाठिंबा देऊ शकत नाही, ते आमच्या विचाराचे नाही, असं संपूर्ण स्पष्टीकरण हे शरद पवार यांनी दिले. आता नक्कीच उद्धव ठाकरे याबाबत काय प्रतिक्रिया देतात ते पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. विविध गोष्टी राजकारणात घडतच आहे. आपण बघतोय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार याबाबत आता विधानसभा निवडणुकीमध्ये मागची ज्या गोष्टी घडल्या त्यानंतर जर पाहिलं तर ठाकरे कुटुंब एकत्र येणार यावर भरपूर चर्चा रंगली आणि त्या गोष्टी घडताना दिसत आहेत. त्यानंतर राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटेस, त्यानंतर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची भेट, अशा विविध चर्चा सध्या राजकारणात घडताना दिसत आहे. आणि त्यानंतर हा फोन जाणे, पाठिंब्यासाठी हा फोन जाणे, त्यानंतरचे विविध मतं, यात नक्कीच राजकारण घडताना दिसतंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.